पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर रब्बीचा पीक विमा जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, जे की क्लेम इथं पेड झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला टाकायचं आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना क्रॉप इन्शुरन्स. त्यानंतर पहिली जी लिंक येईल त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जे काही पीक विम्याचं ऑफिशियल पेज आहे यावरती आलेलो आहोत. तर सर्वात पहिले तुम्ही इथून चेक करून घ्या अर्जाची स्थिती. अर्जाच्या स्थितीवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचं जे काही पॉलिसी ID, जे की तुम्ही पीक विमा भरलेला आहे ते अप्लिकेशन ID जेवढी बसेल तेवढीच टाकायची आहे. त्यानंतर इथं कॅप्चा येईल. यानंतर इथं डिटेल भरल्यानंतर चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा विम्याचा स्टेटस इथून चेक करून घ्या की अप्रूव्हल झालं की रिजेक्ट झालेलं आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा बघायला मिळेल 14447. त्यानंतर इथं व्हॉट्सअपची लिंकसुद्धा आलेली आहे. त्यानंतर आता आपल्या कोणत्या खात्यात जे की पीक विमा अप्रूव्ह झालेला आहे ते कशाप्रकारे चेक करायचं आहे, पेड झालेला आहे जे की रब्बीचा असेल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तक्रार इथं नोंदवून घ्यायची आहे. तर इथं शेतकरी कॉर्नर जे की तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, स्वतःसाठी पीक विमा अर्ज करा, शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेतकऱ्यांचा अर्ज दिसेल. पीक विमा कर्ज अर्ज दाखल करण्यासाठी आपल्याला खात्यातून पुढे सुरू ठेवण्यासाठी लॉग इन करा. तर शेतकरी करिता लॉग इन करा, जे की तुम्हाला गेस्ट म्हणून करायचं नाही, पहिलं जे लिंक येईल शेतकरी करिता या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा आता तुम्ही पाहता त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे मोबाईल नसेल तर don't have registered mobile number यावरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही तुमचे बेसिक डिटेल्स भरून सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर यामध्ये फार्मरचं फुल नेम तुम्हाला टाकायचं आहे, बँकेचं पासबुकचं नेम, रिलेट जे काही नाते टाकायचं आहे, कोणतं आहे काय आहे, नातेवाईकाचे नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, वय, जे काही जातीचा प्रकार, कास्ट कोणती ते तुमची, जेंडर सिलेक्ट करायचं आहे, शेतीचा प्रकार, त्यानंतर कॅटेगरी सिलेक्ट करायचे, राज्य सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका, तुमचं गाव, ॲड्रेस सर्व फिलअप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचा IFSC code टाकायचा आहे. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट येईल, स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जिल्हा ओपन होईल, अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा बँकेचा दोनदा अकाउंट नंबर टाकून त्यानंतर इथं कॅप्चा टाकून वापरकर्ता तयार करा यावरती क्लिक करून तुमची जी काय ID आहे तिथं तयार होऊन जाईल. तर तुम्ही जे काही पीक विमा भरलेला असेल त्यावरती जे काही मोबाईल नंबर दिला असेल ते मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. कॅप्चा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा तुम्हाला इथं जसेच्या तसा कॅप्चा इथं टाकल्यानंतर इथं mobile number request for OTPवरती click करायचं आहे. तर आता आपण आपला मोबाईल नंबर कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करणार आहे. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल त्यावरती एक OTP पाठवण्यात येईल. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण टाकून इथं कॉपी आणि पेस्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आता आपण यामध्ये एंटर झालेलो आहोत. तर यावरती तुम्हाला इयरमध्ये तुम्ही 2018, 19, 20, 21, 22, 23, 24 ज्या येळेचा पीक विमा चेक करायचा आहे, 2023चा करायचा असेल तर या शेतकऱ्याने 2023चा भरलेला नाही, तर इथं आपण जे काही खरीप भरलेला नाही रब्बी चेक करून घेऊया. तर रब्बी चेक केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये 8063.44 पैसे इथं जे काही रब्बीचा इथं रब्बीचा 2023चा जमा झालेला आहे. तर आपण 2024 इथं सिलेक्ट करणार आहे. 24 सिलेक्ट केल्यानंतर खरीपवरती सिलेक्ट करायचं आहे. खरीपमध्ये यांचा टोटल क्लेम काहीच दाखवत नाही. त्यानंतर आता यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जे काही खरीपची जमा होणार की नाही ते चेक करून घेऊया. तर एकदम तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं पॉलिसी स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल. तर यामध्ये जे काही क्लेम डिटेल्स व्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे जे काही मिळाले की नाही. त्यानंतर यांचा जो काही पीक विम्याचा फॉर्म आहे ते अप्रूव्हल झालेला आहे, जे काही खरीपचा आहे. तर आता आपण इथं लाईव्ह दाखवणार आहे तुम्हाला. तर इथं आपण 2024 सिलेक्ट राहू दिला आहे. त्यानंतर खाली आलेलं आहे, खाली आपण रब्बी सिलेक्ट केलेलं आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर आता ज्यांचे ज्यांचे तक्रारी इथं केलेल्या आहेत तर अशांच्या डायरेक्ट अप्रूव्हल झालेले आहेत. तर एकदम तुम्हाला टोटल क्लेम प्लेटवरती आल्यानंतर एकदम खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं जे काही पॉलिसी स्टेटस आहे तिथं आपलं पेड दाखवत आहे, म्हणजे याचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेले आहेत, जे की तुम्हाला इथं अप्रूव्हल न दाखवता पेंडिंग न दाखवता पेड दाखवत आहे. म्हणजे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही रब्बीचा पीक विमा आहे ते जमा झालेला आहे. तर इथं आपण चेक करून घ्या कोणता आहे, रब्बी सिलेक्ट आहे इथं. त्यानंतर इथं इयर जे आहे ते 2024च सिलेक्ट आहे, 2000 इथं 24 सिलेक्ट आहे, रब्बी सिलेक्ट आहे. तर इथं आपला जो काही क्लेम आहे तिथं पेड दाखवत आहे, म्हणजे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा झालेले आहेत. कोणत्या बँकेचं पासबुक दिलं होतं ते तुम्ही इथून सुद्धा चेक करू शकता. जर इथं आपण 2000 इथं जर 24च आहे, खरीप जर सिलेक्ट केला, खरीपच्या जागी तुम्हाला इथं अप्रूव्हल दाखवत आहे, म्हणजे यांचे जे काही फॉर्म आहे ते अप्रूव्ह झालेलं आहे, पण यांना पैसे मिळालेले नाहीत. हो, जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा जर झालेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रार नोंदवून घ्यायची आहे. तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे, ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथून तुम्ही रब्बीचा सुद्धा चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये टोटल क्लेम पेड किती झालेलं आहे. <clears throat> त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशांनी तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पीक विम्यासंदर्भात सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.